आता आमच्या मतदारसंघामध्ये बोदवडला पाणी नाही आणि मग बोदवडची नगरपालिका आमची नाही, जळगावच्या मुक्ताईनगरची नाही, हे अत्यंत दिशाभूल करणार आहे. बोदवडला पाणी नाही तर माझी जबाबदारीच नाही आहे, माझी जबाबदारी शेवटची आहे. आज तुमचा आमदार इथे आहे, तुमच्या आमदारांना तिथं पाणी दिलं नाही. मी तरी योजना आधी केली होती, त्यामुळे माझ्याच योजनेमुळे पाणी आतापर्यंत ते घेत आलेले आहे. तुमच्या आमदारानं 5 वर्ष काय केलं, मतदारसंघामध्ये काय केलं, तर आता 5 वर्ष तुमचाच आमदार आहे. जे तुम्ही म्हणता आहात की कोथळी ग्रामपंचायतीचा सरपंच आहे, मी सांगितलं आहे की कोथळी ग्रामपंचायतीच्या सरपंचाची मुलाखत घ्या आणि ते कोणाचे आहे हे त्यांच्या तोंडूनच ऐकून घ्या. जिल्हा बँकेमध्ये जिल्हा बँक मी ताब्यामध्ये आणली, माझ्या मी म्हणतात माझ्यामुळे, आमच्या सहकाऱ्यांमुळे ते जिल्हा बँक ताब्यात आली, त्याच्यामध्ये चेअरमन झाले. तुम्ही जसं म्हटलं बायकोशिवाय निवडून येत नाही, तसं मुलीशिवाय माझ्या निवडून येणार नव्हते. आणि म्हणून जिल्हा बँकेच्या संदर्भामध्ये जिल्हा बँक आमच्या ताब्यात होती, दूध फेडरेशन माझ्या ताब्यात होतं. दूध फेडरेशनला बायकोला हरवलं तर गद्दारी करून तुम्ही, मला माहिती आहे सगळ्या महाराष्ट्र आमच्या जळगाव जिल्ह्याला माहिती आहे की काय उद्योग तुम्ही केले या संदर्भामध्ये. मुक्ताईनगर नगरपालिका ही माझी होती, 17पैकी 14 नगरसेवक माझे निवडून आले होते. तुम्ही फोडाफोडीचं rajkaran करून ते ताब्यामध्ये घेतलं. बोदवडची नगरपालिका माझी होती, माझ्या ताब्यामध्ये होती, तिथला एक नगरसेवक फोडून तुम्ही त्यात तुमच्या ताब्यामध्ये घेतली. फोडाफोडीचं rajkaran, पैशाचा आमिष या माध्यमातून ह्या संस्था तुम्ही ताब्यात घेतल्या. मुक्ताईनगर तालुक्यामध्ये vidhansabha क्षेत्रामधली कृषी उत्पन्न बाजार समिती माझ्या ताब्यात आहे. एक साधा एक माणूससुद्धा तुमचा येऊ शकला नाही मतदारसंघात. तालुका खरेदी विक्री संघ माझ्या ताब्यात आहे, एकसुद्धा माणूस तुमचा येऊ शकलेला नाही त्या ठिकाणी. तुम्ही काय उजेड पाडता आहात? आणि या ठिकाणी मी मान्य करतो की गिरीश भाऊ दारू पित नाही, तंबाखू खात नाही, गुटखा खात नाही, त्यांना कुठलीही सवय नाही हे मी मान्य करतो. त्यांना एकच सवय आहे, ते तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे त्याच्यावर मी फार न बोललेलं बरं आहे. आता यामध्ये काय काम केलं, जेवढे जळगाव जिल्ह्यामध्ये धरणांचे कामं आत्ता नव्यानं उभे राहिलेले आहेत ते सगळे नाथाभाऊच्या कालखंडात झाले. याच्या मतदारसंघातले 100% धरणं नाथाभाऊच्या कालखंडामध्ये झाले. जळगाव जिल्ह्यामध्ये जेवढे धरणं झाले तेवढे पेंडिंग जे पडले ते पाटबंधारे मंत्री girishmahajan असताना पडले. एकही धरण पूर्ण होऊ शकलं नाही. नंतरच्या कालखंडामध्ये आमच्या उपसा सिंचन योजना तशाच पडल्या, अमळनेरचा प्रकल्प तसाच पडला, आमच्या मुक्ताईनगर उपसा सिंचन जे आहे बोदवडची ती तशीच पडली, कुऱ्हा उपसा सिंचनला 1 रुपया यांनी दिला नाही. आणि त्यामुळे पाटबंधाऱ्यामध्ये असताना काय दिवे लावले त्याच्यामध्ये, यामधून बोदवड या सगळ्या धरणांचे कामं जे आहेत ते आमच्या कालखंडामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये आणि खानदेशमध्ये झाले. मोठे मोठे प्रकल्प आमच्या माध्यमातून आमच्या कालखंडामध्ये उभे राहिले. तुम्ही कोणता प्रकल्प दाखवा की एक प्रकल्प हा माझ्या हजार हजार कोटी रुपयाचा प्रकल्प आहे.
500-500 कोटी रुपयाचे प्रकल्प आहे बोदवड उपसा सिंचनसारखे. तुमचा एखादा प्रकल्प दाखवा की 2,000 कोटीचा आहे, 5,000 कोटीचा आहे. मी जळगाव जिल्ह्यासाठी जवळपास आज जर पाहिलं तर 20,000 कोटी रुपयाचे धरणांचे कामं आज त्या ठिकाणी मंजूर करून त्या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. तुम्ही काय उद्योग केला याच्यामध्ये? नुसतं टीका टिप्पणी करायची. आणि आता तुमचं ती जामनेरची सभा पाहिल्यापासून संतुलन बिघडलेलं दिसतं आहे, त्यामुळे नार्कोटेस वगैरेवर येत आहे. माझं जर संतुलन बिघडलं असं तुम्ही म्हणता तर नार्कोटेस करायची गरज काय आहे? माझं जर संतुलन बिघडलं तर मग तुम्ही नार्कोटेस करायची गरज काय? मी तयार आहे, परंतु आता करायची गरज काय? जर माझं संतुलन बिघडलं तर याच्यामधून काही तथ्य निघेल का? निव्वळ बडबड करणं, खोटं करणं, ते देवेंद्रजींच्या छत्रछायेखाली राहून फक्त मोठा झालेला माणूस आहे, स्वतःचं कर्तृत्व शून्य आहे आणि त्यामुळे याला फार काही भाव देण्याचा अर्थ नाही आहे.